सर्व शेतकऱ्यांना रामराम. अर्धापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण येत्या सहा तारखेला अर्धापूर येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी जो रास्ता रोको करणार आहोत, त्या रास्ता रोकोला तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हायचे. कारण हा जो आपला चळवळ आहे, ही जी आपली चळवळ आहे ती शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली चळवळ आहे. त्यामुळं आपल्यासाठी लढणारा कोणताही राजकीय नेता येणार नाही, कुठलाही पक्ष येणार नाही, कुठलीही संघटना येणार नाही. आता आपले अधिकार, आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी आपल्यालाच लढायचं आहे. त्यामुळं आपलं जे अतिवृ अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, अनेक शेतकऱ्यांचा संसार कोलमडून पडलाय, अनेक शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालाय, त्या सर्व शेतकऱ्यांना कुठंतरी उभं करण्याच्या हेतूनं सरकारनं खरं तर पालकत्वाची भूमिका घेऊन या सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत करून उभं करण्याचं काम केलं पाहिजे. या मागण्यांसाठी आपण जो हा रास्ता रोको करत आहोत, त्या रास्ता रोकोला आपण सर्व शेतकऱ्यांनी जे बाधित झाले ते सर्व शेतकरी आणि ज्यांचं नुकसान झालं नसेल अशा सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी आपण या रास्ता रोकोमध्ये सहभागी व्हायचे. तसेच तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवावर जगणारे सर्व जेवढे व्यावसायिक, व्यापारी, उद्योजक आहेत त्या सर्व बांधवांना सुद्धा मी हात जोडून विनंती करतो की शेतकऱ्यांमुळे आपले व्यवसाय व्यापार चालतात, त्यामुळे आपण सुद्धा या शेतकऱ्यांसाठी, या शेतकऱ्यांच्या सन्मानात आपण सुद्धा आपला वेळ काढून एक दिवस येत्या सहा तारखेला आपण सुद्धा या शेतकऱ्यांसाठी या रास्ता रोकोमध्ये सहभागी व्हायचे. तसेच तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांचा मागच्या याच्यामध्ये केळीचा पीक विमा राहिला होता त्या सुद्धा केळी उत्पादक शेतकऱ्यांनी या आपल्या रास्ता रोकोमध्ये सहभागी व्हायचे. आपल्या ह्या रास्ता रोकोमधील ज्या मागण्या आहेत, सर्वात पहिली आपली जी मागणी असणार आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये एवढं अनुदान द्यावं. कारण शेतकरी आज घडीला शेतकऱ्यांचं जे सोयाबीन उत्पन्न होणार होतं आणि त्याच्यातून जी दिवाळी सण शेतकऱ्यांचा साजरा होणार होता, आता सोयाबीनच राहिलं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी कुठंतरी आता अंधारात होईल अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली असल्यामुळं आपण सरकार म्हणून, पालक म्हणून शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये एवढी आर्थिक मदत तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी. तसेच आमच्या अर्धापूर तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांची केळी मागच्या वारावदानामध्ये पूर्णतः जमीनदोस्त झाली होती. अशा शेतकऱ्यांना खरं तर सरकारकडून हेक्टरी एक लाख रुपये एवढी मदत मिळावी अशी अपेक्षा असताना सरकारनं साडेबावीस हजार रुपये हेक्टरी मदत देऊन कुठंतरी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केलंय. त्यामुळं अशा शेतकऱ्यांना सुद्धा कुठंतरी शेतकऱ्यांनी भरीव मदत करावी. तसेच ज्या शेतकऱ्यांना त्या मागच्या नुकसानीमधून नुकसान भरपाई मिळाली अशा शेतकऱ्यांना यावेळेस त्यांचं सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं असताना सुद्धा अशा शेतकऱ्यांना ह्या पंचनाम्यामधून, ह्या आर्थिक मदतीमधून वगळण्याचं काम या या प्रशासनानं केलेलं आहे. त्यामुळं अशा सुद्धा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी या रास्ता रोकोमध्ये सहभागी व्हायचे. तसेच आजपर्यंत आपण पाहतो की शेतकरी जो आहे अत्यंत कर्जाच्या ओझ्याखाली दबत गेलेला आहे आणि त्याला कारणीभूत आहे येथील व्यवस्था. जर सरकारनं वेळोवेळी शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य हमीभाव दिला तर शेतकऱ्यांना कधी कर्ज काढायची वेळच येणार नाही. त्यामुळं सरकार शेतकऱ्यांना जे आज शेतकऱ्यांवर जे कर्ज आहे त्याला कारणीभूत कुठेतरी येथील येथील प्रशासन, येथील व्यवस्था, राज्य सरकार आहे. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांचं आज रोजी कर्ज आहे अशा सर्व शेतकऱ्यांची कर्जमुक्ती सुद्धा या सरकारनं तात्काळ केली पाहिजे. आणि आपण पाहतो की अर्धापूर तालुक्यामध्ये मागच्या पंधरा दिवसामध्ये तीन शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. खरं तर ही कुठंतरी दुर्दैवाची बाब आहे, दुःखद बाब आहे की पंधरा दिवसामध्ये एकाच तालुक्यात तीन शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणं म्हणजे ही काय साधी गोष्ट, सोपी गोष्ट नाही. त्यामुळे सरकारनं याची कुठंतरी गांभीर्यानं दखल घेऊन सरकार या शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत की शेतकरी कोलमडून पडलेला असताना शेतकऱ्यांना उभं करण्याचं काम सरकारनं पालक म्हणून केलं पाहिजे आणि दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळाली पाहिजे, तर आणि तरच शेतकऱ्याची दिवाळी ही उजेडात होईल. शेतकऱ्याच्या लेकराबाळाच्या शिक्षणाचं सुद्धा आपण पाहतो की आता अनेक शाळा संस्थांकडून शेतकऱ्यांच्या मुलांना ऍडमिशनची फीस, परीक्षेची फीस सक्तीची वसुली त्यांच्याकडून करत केली जात आहे. आता शेतकऱ्यांचं सोयाबीनच्या आधारावर ज्या शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण अवलंबून होतं त्या शेतकऱ्यांनी करायचं काय आणि जायचं कुठं? त्यामुळं शासनाला आपली ही सुद्धा विनंती असणार आहे की शाळा संस्थांना तुम्ही आदेश द्या की शेतकऱ्यांच्या मुलांकडून कुठल्याही प्रकारची सक्तीची फीची वसुली करू नये. खरं तर शासनानं या शेतकऱ्यांच्या मुलाची फीस माफ करावी अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली असल्यामुळं सरकारनं कुठेतरी याचं सुद्धा गांभीर्यानं विचारपूर्वक लक्षात घेतलं पाहिजे. आणि सरकारला आपल्याला ही सुद्धा विनंती करायची की ज्या पद्धतीनं कोल्हापूरला महापूर आल्यानंतर तेथील बाधित शेतकऱ्यांना, नागरिकांना ज्या पद्धतीने आपण आर्थिक भरीव आर्थिक मदत केली होती त्याच धर्तीवर मराठवाड्यातील अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सुद्धा आपण त्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात भरीव मदत केली पाहिजे. तर आणि तरच येथील शेतकरी जगेल, वाचेल आणि टिकेल. आणि शेतकरी वाचला, शेतकरी जगला तरच देश जगेल आणि टिकेल. जर शेतकऱ्यांनी पेरणंच बंद केलं तर आपण खाणार काय आहोत? त्यामुळं याचा कुठेतरी विचार केला पाहिजे की जेव्हा शेतकरी शेतामध्ये आपल्या पिकवतो त्यानंतर कुठंतरी या देशाला आपल्याला अन्न खायला भेटतं. त्यामुळं अशा या अन्नदात्यावर आज ही अशी हलाखीची वेळ आलेली असताना सरकारनं कुठंतरी पालकत्वाची भूमिका घेऊन या शेतकऱ्याला, अर्धापूर तालुक्यातील मराठवाड्यातील सर्व शेतकऱ्यांना धीर देण्याचं काम केलं पाहिजे आणि या सर्व मागण्याची आपण वारंवार विनंती करत आहोत. आपण पाहतो की मागच्या एक सात आठ दिवसापूर्वी अर्धापूर तालुक्यामध्ये कॅबिनेट मंत्री संजय राठोड साहेब आले होते. त्यांना सुद्धा आपण विनंती केली की साहेब, हेक्टरी साडेआठ साडेआठ हजार रुपये आपण जी मदत देत आहात ते अत्यंत तोकडी मदत आहे, त्यामुळं एवढी मदत देऊन आपण शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करू नये. तसेच आपण त्यांना ही सुद्धा विनंती केली की साहेब, सरसकट शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजे, नव्हे तर पंचनामे न करता पंचनाम्याचे नाटकं बंद करून सरसकट शेतकऱ्यांना आपण आर्थिक मदत केली पाहिजे. आपण वारंवार विनंत्या करत करून सुद्धा जर सरकार आपली दखल घेणार नसेल तर आता खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसाठी कुठेतरी रस्त्यावर उतरलं पाहिजे. शेतकरी पुत्रांनी सुद्धा या आंदोलनामध्ये आपल्या बापासाठी, बापाच्या हक्कासाठी आपण या आंदोलनामध्ये उतरलं पाहिजे. म्हणून मोठ्या संख्येनं तालुक्यातील आपल्या सर्व शेतकरी बांधवांना मी नम्र विनंती करतो की आपणच आपल्यासाठी लढायचंय. कुठलाही राजकीय पक्ष, मग सत्ता सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, कुठलीही संघटना आपल्यासाठी लढणार नाही. जर आपल्याला आपले न्याय, हक्क आणि अधिकार मिळवून घ्यायचे असेल तर आपल्यालाच कुठंतरी आपल्यासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे घरी न बसता, कारण आपण जर आता घरी बसलात तर आपल्याला कुठल्याही प्रकारची आपली मागणी पूर्ण होणार नाही. जर आपल्या पदरात आपल्याला काही पाडून घ्यायचं असेल तर प्रत्येकाने या आंदोलनामध्ये उतरलंच पाहिजे. जर एक प्रत्येकानं जर असा विचार केला की मी नाही गेलो तर काय फरक पडणार आहे, असा जर विचार प्रत्येकाने केला तर सरकार आपली दखल घेणार नाही. त्यामुळं गावातील प्रत्येक शेतकऱ्यांनी या रस्ते या आंदोलनामध्ये उतरलंच पाहिजे, तर आणि तरच शासनावर प्रशासनावर कुठेतरी दबाव येईल आणि त्यांना नाईलाजाने मागण्या मान्य कराव्या लागतील. त्यामुळं तालुक्यातील सर्व बांधवांना मी पुन्हा एकदा हात जोडून आपणा सर्वांना आमच्या सर्वांच्या वतीने नम्र विनंती करतो की हा मोर्चा कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा संघटनेचा नाही. हा मोर्चा फक्त शेतकरी पुत्रांनी शेतकऱ्यांसाठी आपल्या बापासाठी काढलेला हा मोर्चा आहे. त्यामुळं आपण सर्वांनी कुठलाही विचार न करता, कुठलाही गैरसमज मनात न ठेवता आपण सर्वांनी या रास्ता रोको आंदोलनामध्ये येत्या सहा तारखेला बसवेश्वर चौक, तामसा कॉर्नर, अर्धापूर या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशी आपणा सर्वांना नम्र विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.